भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 डिसेंबर म्हणजे महापरिनिर्वाण दिवस असतो आणि महामानवाला अभिवादन करण्यासाठी भीमसागर वर्ध्यातल्या सिव्हिल लाईन या पुतळ्यासमोर आपण पाहू शकतो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणातले भीम अनुयायी जे आहेत ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. मात्र आत्ताच काही वेळापूर्वी वर्धेचे जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझले सर देखील या ठिकाणी आलेले आहेत. सर, महामानवाला अभिवादन केलं, काय सांगाल?
बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून आज मी इथे त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. आज त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेबांनी संपूर्ण दलित समाजासाठी, उपेक्षित पीडितांसाठी जे कार्य केलेलं आहे त्यांच्याबद्दलचं ऋणानुबंध, त्यांच्याबद्दलचं प्रेम म्हणून सर्व अनुयायी त्यांच्या चरणी नतमस्तक होतात आणि आपली आदरांजली त्यांना वाहतात. आज या ठिकाणी Wardha शहरामधून सगळे अनुयायी इथे आलेले आहेत. या ठिकाणी दरवर्षी बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत ते पुस्तकांवरती प्रचंड प्रेम करतात आणि आपण बघितलं असेल की बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त असो किंवा पुण्यतिथीला असो सगळेजण पुस्तकं विकत घेतात आणि त्याचं वाचन करतात. मला वाटतं हे एक मोठी चळवळ आहे आणि ही चळवळ अशीच पुढे राहावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
अभिवादन करताना काय वाटते, कारण की बाबासाहेबांच्या कार्याबद्दलचं काय सांग?
आज आम्ही जे काही आहोत ते बाबासाहेबांमुळे आहे. बाबासाहेब नसते तर आज हा समाज इतका प्रगती करू शकला नसता आणि म्हणूनच आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होताना मला फार भरून येतं. आज जो समाज आहे, दलित समाज आहे आणि बाबासाहेबांनी जे भोगलं त्यांच्या दुःखामधून आज हे सुख आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपण त्यांचे आभार मानावे तितके कमीच आहेत.
नक्कीच आपल्यासोबत भीमसैनिक देखील आहे, जे भीमसैनिक या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे नियोजन करत असतात. काय सांगाल, काय नियोजन कसं आहे?
नियोजन असं आहे की 6 डिसेंबर आहे, कोणाला सांगायची गरज नाही. बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण 1956ला ह्या दिवशी झालेला होता आणि संपूर्ण जगाला माहिती आहे. तर माझं असं मत आहे की इथे जो येणारा व्यक्ती आहे तो बाबासाहेबांना आदरांजली सोबतच त्यांचा धन्यवाद कोटी कोटी सर्वातर्फे, परिवारातर्फे, कुटुंबातर्फे, समाजातर्फे त्यांना आदरांजली वाहायला येतो आणि त्यांच्या पद्धतीनं नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन करून 6 डिसेंबर हा सुरुवात होते ना, त्याची समाप्ती पण त्याच पद्धतीने होते.
नक्कीच आपण जर एकंदरीत बघितलं तर मी दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, या ठिकाणी संपूर्ण भीम अनुयायी असेल, समता सैनिक दलांचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. एकंदरीत दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी जे आहे ते रक्तदान शिबिर घेतलं जातं. बाबासाहेबांची आठवण म्हणून या ठिकाणी महापरिनिर्वाण दिन आहे आणि त्या निमित्तानं हे संपूर्ण भीमसैनिक जे आहे या ठिकाणी येत असतात आणि बाबासाहेबांना अभिवादन करत असतात. मात्र या ठिकाणी जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझले देखील या ठिकाणी आले आणि त्यांनी देखील शासकीय कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलेलं आहे. कॅमेरामॅन निखिल शिरामेसोबत मी मिलिंद आंडे, zee 24 तास, Wardha.
Zee 24 Taas.